नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये कापूस पिकाची चांगली वाढ व्हावी, त्याचबरोबर पात्यांची गळ होऊ नये, बोंडांची गळ होऊ नये, आपल्या कपाशी पिकावर लाल्याचा अटॅक होऊ नये, यासाठी आपण कोणत्या विद्राव्य खतांच्या फवारण्या घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर कोणत्या मायक्रोन्यूट्रियंटचा वापर केला पाहिजे, कोणती बुरशीनाशकं वापरली पाहिजे, कोणती कीटकनाशकं आपण वापरली पाहिजे, जेणेकरून आपलं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला घेता येईल. तर याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया विद्राव्य खतांचा कापूस पिकामध्ये कधी आणि कसा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आपण कपाशी पिकाला शेणखताचा वापर लागवडीपूर्वी करायचा आहे, त्याचबरोबर बेसल डोसचा सुद्धा वापर करायचा आहे. आपण कपाशी लागवड करत असताना 10-26-26 एकरी एक बॅग द्यायचा आहे. कपाशी पीक हे एक महिन्याचं असेपर्यंत आपण NPK विद्राव्य खत 19-19-19 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 मिली मिक्स करायचं आहे. त्यामध्ये अधिक प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी M45, 22 टीन किंवा साफ यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण निमार्क हे 10,000 ppm वालं अर्धा मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर 10 दिवसांनी म्हणजे 40 दिवसाची कपाशी असताना सुद्धा आपण हाच स्प्रे परत एकदा रिपीट करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाळी वातावरण असेल, पावसाची शक्यता असेल तर या ठिकाणी आपण सिलिकॉन बेस स्टिकरचा वापर या ठिकाणी करू शकता, 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला कपाशी 1.5 महिन्याची होईपर्यंत आपण 19-19 हे NPK विद्राव्य खत वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला दुसरी फवारणी द्यायची आहे NPK 0-52-34 आणि 19-19-19 50 ग्रॅम प्रत्येकी घ्यायचं आहे प्रति 15 लिटर पाण्यासाठी. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, यामध्ये बायोविटा एक्स हे टॉनिक आपण 40 मिली मिक्स करू शकता आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीवर जर काळा मावा असेल, हिरवा मावा असेल, तुडतुडे असतील तर या ठिकाणी आपण उलाला हे कीटकनाशक 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये सुद्धा आपल्याला M45, 22 टीन किंवा साफ यापैकी एक बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपली कपाशी जर 65 ते 85 दिवसाच्या दरम्यान असेल आणि जास्त वाढ होत असेल तर आपण या ठिकाणी शेंडा खोडू शकता.
शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला 65 ते 85 दिवसाच्या दरम्यान ज्यावेळेस बोंडांची पक्वता होत असते त्यावेळेस आपण 05234 किंवा 0050 यापैकी एक विद्राव्य खत 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकामध्ये आपण महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल हे NPKS म्हणजेच नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फरयुक्त खत या ठिकाणी फवारणी करू शकता. यामध्ये नायट्रोजन 9% असतो, फॉस्फरस 27% असतो, पोटॅश 18% असतो आणि सल्फर हे 7.5% असतं. हे एक 100% पाण्यात विरघळणारं खत आहे. याचा वापर आपण सर्व पिकांसाठी करू शकता. याच्या माध्यमातून फुलांची वाढ होते, फुलं गळत नाहीत, त्याचबरोबर फुलांची आणि फळांची सेटिंग चांगली होते. तर शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी डोस जर पाहिला तर 75 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी, 100 ग्रॅम 20 लिटर पाण्यासाठी आणि एकरी 750 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रासाठी आपण याचा वापर करू शकता. 1 किलोची किंमत 300 रुपयाच्या आसपास आपल्याला बाजारामध्ये मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण उपाययोजना केल्या तर पातेगळ किंवा बोंडांची गळ होणार नाही आणि आपल्या कपाशीची योग्य वाढ होण्यासाठी मदत होईल, आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेण्यासाठी मदत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.